सभापती महोदय, प्रश्न आपल्या संवेदनशीलतेचा आहे. आपण असं मानतो की त्यांना बोलता येत नाही, त्या मुलांना ऐकू येत नसेल पण त्यांना बोलता येतं. प्रश्न आपला आहे की आपल्याला त्यांची भाषा समजत नाही आणि भाषा समजत नाही म्हणून आपण त्यांचं ऐकत नाही, बधीर आपण आहोत. सरकारच्या आणि सरकारी यंत्रणेच्या बधिरतेचा हा पुरावा आहे. सभापती महोदय, वर्ष दीड वर्षापूर्वी या मुलांनी मुंबईत आंदोलन केलं होतं. मी स्वतः या मुलांना घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांकडे आलो होतो. माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने आदेश दिले. त्यानंतर माननीय समाज कल्याण मंत्र्यांनी त्यांची बैठक घेतली. त्या बैठकीत सगळ्या मागण्या मान्य केल्या. मात्र त्या मागण्या मान्य केल्यानंतर त्याची जी अंमलबजावणी करण्याची जी व्यवस्था असते ती गेल्या वर्ष दीड वर्षात झाली नाही. ही खरी अडचण आहे आणि म्हणून मुलं पुण्यामध्ये आली आणि त्यांनी आंदोलन केलं.
थोडक्यात.
आता ज्या पद्धतीने पोलिसांनी आणि शासकीय यंत्रणेने त्यांची दखल घेतली ती अत्यंत असंवेदनशील आहे, लाज आणणारी आहे आणि लज्जास्पद आहे, शरम आणणारी आहे. त्या सगळ्या अधिकाऱ्यांवरती पोलीस अधिकारी आणि समाज कल्याण खात्याचे जे अधिकारी आहेत ज्यांनी या मागण्या मान्य केल्यानंतर मिनिट्स आहेत सभापती, म्हणजे माझ्याकडे मिनिट्स आहेत त्याचे, त्यांनी मान्य केलेले आहे, त्याची अंमलबजावणी का झाली नाही हे सांगितलं पाहिजे. आणि ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने वाईट पद्धतीने त्यांना वागवलं त्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे. कारण हा आपल्या राज्याच्या सगळ्यांच्याच, केवळ सरकारच्या नाही, आपल्या सगळ्यांच्या संवेदनशीलतेचा, या सभागृहाच्या संवेदनशीलतेचा प्रश्न आहे. माननीय सभागृहाच्या नेत्याने याची गंभीर दखल घ्यावी आणि त्यांच्यावर कारवाई करावी एवढीच मी मागणी करतो.
नीलमताई.